नमस्कार. विज्ञान कथांमधून आपण नेहमी ऐकतो Wormhole, म्हणजे अवकाशातला एक असा शॉर्टकट ज्यामुळे एका आकाशगंगेतून दुसऱ्या आकाशगंगेत किंवा अगदी दुसऱ्या विश्वात असं क्षणार्धात पोचता येतं.
हो, अगदी चित्तथरारक कल्पना आहे ही. सिनेमांमध्ये, पुस्तकांमध्ये खूप दिसते.
बरोबर. पण या कल्पनेमागे खरं विज्ञान काय आहे आणि याची सुरुवात म्हणजे आईन्स्टाईन आणि रोझेन यांच्या एका वेगळ्याच विचारातून झाली होती, हे खरं आहे का?
हो, ते खरं आहे. म्हणजे गंमतच आहे ती.
आज आपण याच आईन्स्टाईन रोझेन ब्रिज नावाच्या संकल्पनेची सखोल चर्चा करणार आहोत, जिला आपण सगळे आता Wormhole म्हणूनच ओळखतो.
बरोबर.
यासाठी आपल्याकडे Einstein Rosen Bridges, Wormholes Explained या विषयावरचे काही अभ्यासपूर्ण लेख आणि नोंदी आहेत. चला तर याचा उलगडा करूया. म्हणजे याचा उगम कसा झाला, विज्ञान कथांमध्ये ती इतकी लोकप्रिय का झाली आणि आज क्वांटम physics च्या जगात तिचं महत्त्व काय आहे?
अगदी. ही केवळ एका कल्पनेची कहाणी नाहीये, तर भौतिकशास्त्राच्या प्रवासाची गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. क्वांटम मेकॅनिक्सने या जुन्या कल्पनेला कसं एक नवं रूप दिलं आहे यावर लक्ष केंद्रित करू.
म्हणजे अवकाश काळाची भूमिती आणि क्वांटम जगातलं रहस्य.
हो, त्यामधलं एक पूलच आहे जणू ही संकल्पना.
सुरुवात करूया 1930च्या दशकातून. त्यावेळी भौतिकशास्त्रज्ञ एका मोठ्या कोड्यात अडकले होते. हा जो पार्टिकल प्रॉब्लेम म्हणतात तो.
हो.
इलेक्ट्रॉनसारख्या मूलभूत कणांना जर आपण गणितामध्ये एक बिंदू मानलं तर त्यांची स्वतःची ऊर्जा अनंत येत होती, इन्फिनिट.
आणि हे अर्थातच भौतिकशास्त्राच्या दृष्टीने एक मोठं संकट होतं, कारण निसर्गात असं अनंत काहीतरी कसं असू शकेल?
बरोबर.
आईन्स्टाईन यांना हे पटत नव्हतं. त्यांना वाटायचं की कण आणि त्यांची जी बलक्षेत्र आहेत ती अवकाशकाळाच्या भूमितीचेच अविभाज्य भाग असावेत. म्हणून त्यांनी आणि त्यांचे सहकारी नॅथन रोझन यांनी 1935मध्ये एक वेगळीच कल्पना मांडली.
काय होती ती कल्पना?
त्यांनी म्हटलं की कणांना बिंदू मांडण्याऐवजी त्यांना भूमितीच्या रूपात पाहूया.
भूमितीच्या रूपात म्हणजे कसं?
त्यांची कल्पना अशी होती की समजा आपला अवकाश दोन समांतर पापुद्र्यांसारखं आहे, शीट्स, आणि कण म्हणजे या दोन पापुद्रांना जोडणारा एक छोटासा भूमितीय पूल किंवा ब्रिज.
अच्छा.
या पुलामुळे कणाला वस्तुमान मिळतं, ऊर्जा मिळते, पण कोणतीही सिंग्युलॅरिटी म्हणजे ती अनंत ऊर्जा निर्माण होत नाही. थोडक्यात कण म्हणजे अवकाश काळातील एका विशिष्ट प्रकारची वक्रता.
अरे वा, हे तर खूपच अनपेक्षित आहे. म्हणजे वर्महोलची मूळ कल्पना ही काही आंतरतारकीय प्रवासासाठी नव्हती?
नाही, अजिबात नाही.
ती कणांच्या मूलभूत समस्येवरचा एक भूमितीय तोडगा होती, सिंग्युलॅरिटी टाळण्याचा एक प्रयत्न.
एक्झॅक्टली.
नेमकं.
पण गंमत म्हणजे हा प्रयत्न यशस्वी झाला नाही.
का नाही झाला?
कारण हा सिद्धांत फक्त गुरुत्वाकर्षणावर आधारित होता आणि त्याने क्वांटम मेकॅनिक्सकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं. त्यावेळी न्यूट्रॉन, पॉझिट्रॉन सारखे नवीन कण सापडत होते.
हो, कणांना स्पिन नावाचा क्वांटम गुणधर्म असतो हे माहीत झालं होतं. या कशाचाही आईन्स्टाईन रोझेन यांच्या मॉडेलमध्ये समावेश नव्हता.
म्हणजे ते मॉडेल अपुरं ठरलं.
बरोबर, कणांचं वर्णन करण्यासाठी ते पुरेसं नव्हतं.
मग जर कणांचं मॉडेल म्हणून ते अयशस्वी ठरलं, तर या ब्रिजची कल्पना टिकून कशी राहिली? तिचा संबंध कृष्णविवरांशी कसा जोडला गेला?
हा चांगला प्रश्न आहे. म्हणजे कणांचं मॉडेल म्हणून जरी ते चाललं नाही, तरी त्या ब्रिजची जी भूमितीय रचना होती, ती आईन्स्टाईनच्या सामान्य सापेक्षते सिद्धांताच्या समीकरणांशी सुसंगत होती. म्हणजे गणितीदृष्ट्या ते शक्य होतं. आणि योगायोग बघा, 1915मध्येच कार्ल श्वार्ट्झशिल्ड यांनी आईन्स्टाईनची समीकरणं सोडवून स्थिर न फिरणाऱ्या कृष्णविवराभोवतीच्या अवकाश काळाचं गणितीय वर्णन केलं होतं.
श्वार्ट्झशिल्ड मेट्रिक.
अगदी. त्यात घटनाक्षितिज, इव्हेंट हॉरायझन होतं आणि मध्यभागी एक सिंग्युलॅरिटी होती.
मग पुढे?
पुढे 1960च्या दशकात मार्टिन क्रस्कल आणि जॉर्ज सेकेरिस यांनी स्वार्ट्झशिल्ड समीकरणांचा आणखी सखोल अभ्यास केला आणि त्यांना एक धक्कादायक गोष्ट आढळली.
काय आढळलं?
त्यांनी दाखवलं की श्वार्ट्झशिल्ड भूमितीचा पूर्ण गणितीय विस्तार केला तर त्यात केवळ कृष्णविवरच नाही, तर एक श्वेतविवर म्हणजे व्हाईट होल.
व्हाईट होल म्हणजे जिथून फक्त गोष्टी बाहेर पडू शकतात, आत नाही.
बरोबर. आणि ही दोन्ही विवरं म्हणजे कृष्णविवर आणि श्वेतविवर ही दोन वेगळ्या समांतर विश्वांना जोडलेली दिसतात.
अरे बापरे!
आणि या दोन विश्वांना जोडणारा जो भूमितीय घसा आहे तोच म्हणजे आईन्स्टाईन रोझेन ब्रिज.
अच्छा, म्हणजे तिथे कलेक्शन लागलं.
हो, पण इथे खूप मोठी अट आहे बरं का.
काय अट?
हे सगळं फक्त एका पूर्णपणे काल्पनिक शाश्वत कृष्णविवराच्या, इटर्नल ब्लॅक होलच्या गणितीय मॉडेलमध्येच घडतं. म्हणजे असं कृष्णविवर जे अनादी काळापासून अस्तित्वात आहे, ते कधी बनलं नाही, ते नेहमीच होतं. एक गणितीय आदर्श परिस्थिती.
एक मिनिट, म्हणजे ताऱ्याच्या गुरुत्वाकर्षणाने कोसळून तयार होणाऱ्या खऱ्या कृष्णविवरांमध्ये असे पूल नसतात जे आपल्या आकाशगंगेत असू शकतात किंवा आपण शोधू शकतो असे?
नाही, नसतात. आणि याचं कारण अगदी साधं आहे. जेव्हा एखादा तारा कोसळून कृष्णविवर बनतो, तेव्हा त्या ताऱ्याचं जे वस्तुमान असतं, ते वस्तुमान श्वेतविवर आणि पुलाच्या दुसऱ्या टोकाची जागा व्यापून टाकतं. त्यामुळे त्यातून दुसऱ्या विश्वात किंवा अवकाशातल्या दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा मार्ग तयारच होत नाही.
म्हणजे मूळ आईन्स्टाईन रोझन ब्रिज हे एक सुंदर गणितीय मॉडेल आहे, पण
पण खऱ्या जगातल्या कृष्णविवरांचं वर्णन ते करत नाही आणि प्रवासासाठी तर ते पूर्णपणे निरुपयोगी आहे.
पण मग विज्ञान कथांमध्ये जे दाखवतात की लोक यातून सहज प्रवास करतात, ते कसं काय?
शास्त्रीय आईन्स्टाईन रोझन ब्रिजमधून प्रवास करणं नेमकं का शक्य नाही? काय अडचणी येत्या तो?
हो, विज्ञान कथांमधला तो प्रवास या शास्त्रीय मॉडेलनुसार शक्य नाही, कारण क्रुस्कल सेकेरेस नकाशा स्पष्टपणे दाखवतो की हा आईन्स्टाईन रोझन ब्रिज अतिशय अस्थिर आहे.
अस्थिर?
मंदिर.
म्हणजे त्याचा जो घसा आहे, तो पूल, तो इतक्या वेगाने आकुंचन पावून बंद होतो, कोलॅप्स होतो की प्रकाशसुद्धा त्यातून पलीकडे जाऊ शकत नाही. तो एका क्षणार्धात एका सिंग्युलॅरिटीमध्ये रूपांतरित होतो. तो याचा अर्थ सरळ आहे, जर कोणी त्या शिरायचा प्रयत्न केला तर तो दुसऱ्या बाजूला बाहेर पडणार नाही.
अरे देवा! तर?
तर त्या आकुंचन पावणाऱ्या सिंग्युलॅरिटीमध्ये चिरडला जाईल, नष्ट होईल. हा पूल दुसऱ्या विश्वाकडे नाही, तर अटळ विनाशाकडे घेऊन जातो.
म्हणजे शास्त्रीय IPR ब्रिजमधून प्रवास म्हणजे मृत्यू निश्चित?
अगदी.
आत्मघात ठरेल.
ठीक आहे, म्हणजे मूळ ER ब्रिज प्रवासासाठी निकामी आहे हे स्पष्ट झालं. पण मग सैद्धांतिक पातळीवर तरी प्रवास करण्यायोग्य वर्महोल बनवणं शक्य आहे का? त्यासाठी काय करावं लागेल?
याच प्रश्नाचा विचार करून 1998मध्ये किप थॉर्न आणि त्यांचे विद्यार्थी मायकल मॉरिस यांनी प्रवासक्षम वर्महोलची गणितीय चौकट मांडली.
अच्छा, म्हणजे त्यांनी मार्ग काढायचा प्रयत्न केला.
हो, त्यांनी म्हटलं की असा वर्महोल बनवायचा असेल तर तो स्थिर असायला हवा, त्याचा घसा कोसळता कामा नये आणि यासाठी त्या घशाला आतून कुणीतरी गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने ढकलून धरलं पाहिजे, त्याला उघडं ठेवलं पाहिजे.
गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने ढकलायचं, ते कसं शक्य आहे?
आणि इथेच खरी मेख आहे. यासाठी त्यांना विलक्षण पदार्थाची, म्हणजे एक्झॉटिक मॅटरची गरज भासली.
विलक्षण पदार्थ? हे काय नवीन?
हा असा एक काल्पनिक पदार्थ आहे ज्याची ऊर्जा घनता ऋण असते, निगेटिव्ह एनर्जी डेन्सिटी.
ऋण ऊर्जा घनता. थांबा थांबा, सामान्य पदार्थाची ऊर्जा घनता तर नेहमी धन असते ना? आणि त्यामुळे तो गुरुत्वाकर्षणाने वस्तूंना खेचतो.
बरोबर, पण ऋण ऊर्जा घनता असलेला पदार्थ गुरुत्वाकर्षणाला विरोध करेल, तो वस्तूंना दूर ढकेल, जणू काही अँटी ग्रॅव्हिटी.
अँटी ग्रॅव्हिटी.
हो, आणि हाच विलक्षण पदार्थ वर्महोलचा घसा उघडा ठेवू शकेल, असं त्यांचं गणित सांगतं.
पण असा ऋण ऊर्जा घनतेचा पदार्थ प्रत्यक्षात असतो का? हे सगळं ऐकायला तर एखाद्या सायन्स फिक्शन सिनेमासारखं वाटतंय.
शास्त्रीय पातळीवर, म्हणजे आपल्या रोजच्या अनुभवात असा पदार्थ नाही, पण क्वांटम फील्ड थिअरीमध्ये काही शक्यता आहेत.
क्वांटममध्ये? कशा?
उदाहरणार्थ, कॅसिमेर इफेक्ट नावाचा एक सिद्ध झालेला परिणाम आहे, जिथे दोन अत्यंत जवळ ठेवलेल्या धातूच्या पट्ट्यांमधल्या रिकाम्या जागेत, व्हॅक्यूममध्ये स्थानिक पातळीवर ऋण ऊर्जा घनता निर्माण होऊ शकते. तसेच कृष्णविवराच्या घटना क्षितिजाजवळही सैद्धांतिकदृष्ट्या ऋण ऊर्जा असू शकते, हॉकिंग रेडिएशनच्या संदर्भात.
पण मग अडचण काय आहे?
अडचण अशी आहे की या क्वांटम इफेक्ट्समधून मिळणारी ऋण ऊर्जा खूप कमी असते.
माणसाला प्रवास करता येईल एवढा मोठा वर्महोल स्थिर ठेवण्यासाठी प्रचंड, म्हणजे अक्षरशः खगोलीय प्रमाणात या विलक्षण पदार्थाची गरज भासेल.
खगोलीय प्रमाणात.
हो, आणि एवढा विलक्षण पदार्थ कसा मिळवायचा, कसा नियंत्रित करायचा हे आपल्याला अजिबात माहीत नाही. त्यामुळे मॉरिस थॉर्न वर्महोल गणितीदृष्ट्या जरी शक्य असला
तरी तो बनवणं सध्या तरी तंत्रज्ञानाच्या खूप पलीकडचा आहे.
अगदी आवाक्याबाहेरचा आहे.
म्हणजे सारांश काढायचं झालं तर मूळ आईन्स्टाईन रोझन ब्रिज अस्थिर आणि धोकादायक आहे, प्रवासासाठी निरुपयोगी.
बरोबर.
आणि प्रवासक्षम मॉरिस थॉर्न वर्महोलसाठी अशक्यप्राय वाटणाऱ्या विलक्षण पदार्थांची गरज आहे.
हो, पण आता थांबा. या कथेला एक अगदीच अनपेक्षित क्वांटम वळण मिळाले.
क्वांटम वळण?
हो, आणि गंमत म्हणजे याची मुळं परत 1935मध्येच आहेत. ज्या वर्षी आईन्स्टाईन रोझेन ब्रिजचा पेपर आला, त्याच वर्षी आईन्स्टाईनने आणखी एक महत्त्वाचा पेपर लिहिला होता, EPR पॅराडॉक्सबद्दल.
EPR paradox म्हणजे क्वांटम गुंतागुंतीवरचा पेपर ना तो, ज्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं?
अगदी तोच. क्वांटम गुंतागुंत म्हणजे दोन कण, समजा फोटॉन किंवा इलेक्ट्रॉन, असे जोडले जातात की ते कितीही दूर असले तरी एकाचे गुणधर्म मोजले की दुसऱ्याचे गुणधर्म आपोआप निश्चित होतात, अगदी क्षणार्धात.
जणू काही त्यांच्यात एक अदृश्य धागा आहे.
हो, आईन्स्टाईनला हे पटत नव्हतं. ते याला spooky action at a distance म्हणायचे, कारण हे प्रकाशापेक्षा वेगाने माहिती पाठवल्यासारखं वाटत होतं, जे त्यांच्या सापेक्षता सिद्धांतानुसार शक्य नाही.
मग या EPR पॅराडॉक्सचा आणि ER ब्रिजचा काय संबंध?
हाच तर सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. 2013मध्ये भौतिकशास्त्रज्ञ हुआन माल्डासेना आणि लिओनार्ड सस्किंड यांनी एक अत्यंत धाडसी क्रांतिकारी कल्पना मांडली, ER is equal to EPR.
ER is equal to EPR म्हणजे?
म्हणजे आईन्स्टाईन रोझन ब्रिज आणि क्वांटम गुंतागुंत या दोन वेगळ्या गोष्टी नाहीत, त्या एकाच मूलभूत वास्तवाच्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत.
काय? हे कसं शक्य आहे?
त्यांच्या मते दोन ठिकाणांमधला भूमितीय पूल म्हणजे वर्महोल हाच त्या ठिकाणांमधला क्वांटम संबंध म्हणजे गुंतागुंत आहे. सोप्या भाषेत गुंतागुंत म्हणजे छुपा वर्महोल आणि वर्महोल म्हणजे उघड गुंतागुंत.
एक मिनिट थांबा. म्हणजे दोन दूर असलेले गुंतलेले कण प्रत्यक्षात एका सूक्ष्म क्वांटम वर्महोलनी जोडलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की अवकाश काळाची भूमिती जी आपल्याला मूलभूत वाटते ती मूलभूत नसून
ती क्वांटम गुंतागुंतीच्या या जाळ्यामुळे तयार होते. ती एक इमर्जंट प्रॉपर्टी आहे.
अविश्वसनीय! म्हणजे अवकाश काळा हा दगडासारखा अचल नाहीये, तर तो क्वांटम माहितीच्या बिट्सच्या गुंतागुंतीतून विणलेल्या एका लवचिक जाळ्यासारखा आहे.
अगदी.
हेच ER equals to EPRचं मुख्य आणि अत्यंत महत्त्वाचं प्रतिपादन आहे. भूमिती ही क्वांटम माहितीचं एक रूप आहे आणि म्हणूनच वर्महोलमधनं प्रकाशापेक्षा वेगाने प्रवास करता येत नाही.
का नाही करता येत?
कारण गुंतागुंतीतूनही माहिती प्रकाशापेक्षा वेगाने पाठवता येत नाही. त्यामुळे सापेक्षता सिद्धांताचं उल्लंघन होत नाही. सगळं सुसंगत राहतं.
या कल्पनेचं महत्त्व काय? या ER equals to EPR मुळे भौतिकशास्त्रातलं कोणतं मोठं कोडं सुटायला मदत झालीय?
याने ब्लॅक होल इन्फॉर्मेशन पॅराडॉक्स आणि विशेषतः त्यातूनच पुढे आलेल्या ब्लॅक होल फायरवॉल पॅराडॉक्सवर एक संभाव्य तोडगा सुचवला आहे.
फायरवॉल पॅराडॉक्स हे काय आहे थोडक्यात?
सोप्या भाषेत सांगायचं तर 2012मध्ये मांडलेला फायरवॉल पॅराडॉक्स म्हणतो की जुन्या, म्हणजे बऱ्यापैकी बाष्पीभवन झालेल्या कृष्णविवराच्या बाबतीत भौतिकशास्त्राचे तीन मूलभूत सिद्धांत एकत्र लागू होऊ शकत नाहीत.
कोणते तीन सिद्धांत?
पहिलं, आईन्स्टाईनचं तुल्यता तत्व, म्हणजे घटना क्षितिजावरून पडताना तुम्हाला काही विशेष किंवा वेगळं जाणवायला नको, तो काही खास भाग नाहीये. दुसरं, क्वांटम मेकॅनिक्सची युनिटॅरिटी, म्हणजे माहिती कधीच नष्ट होत नाही. आणि तिसरं, क्वांटम गुंतागुंतीची मोनोगॅमी.
मोनोगॅमी ऑफ एन्टँगलमेंट.
हो, म्हणजे एक कण एकाच वेळी दोन स्वतंत्र कणांशी पूर्णपणे गुंतलेला असू शकत नाही. जणू तुमची एका वेळी फक्त एकाच बेस्ट फ्रेंडशी घट्ट मैत्री असू शकते, दोघांशी नाही.
अच्छा, मग या तिन्हीला एकत्र ठेवल्यावर काय अडचण येते?
अडचण अशी येते की असं दिसतं की घटना क्षितिजावर एक प्रचंड ऊर्जेची आगीची भिंत तयार व्हायला हवी, जी आत पडणाऱ्या कणाला जाळून टाकेल, आणि हे तुल्यता तत्वाचं थेट उल्लंघन आहे.
अरे देवा, मग ER is equal to EPR इथे कसं मदत करतं?
ER is equal to EPR म्हणतं की कृष्णविवराच्या आतला भाग आणि त्यातून बाहेर पडलेलं जे हॉकिंग रेडिएशन आहे ते पूर्णपणे स्वतंत्र नाहीत. ते सूक्ष्म ER is equal to EPR वर्महोल्सच्या जाळ्याने जोडलेले आहेत. म्हणजेच त्यांच्यात क्वांटम गुंतागुंत आहे. त्यामुळे बाहेर पडणारा कण हा एकाच वेळी आतल्या कणाशी आणि खूप जुन्या रेडिएशनशी स्वतंत्रपणे गुंतलेला नसतो, कारण आतला भाग आणि जुने रेडिएशन हे एकाच मोठ्या सिस्टेमचे भाग आहेत जे या वर्महोल्समुळे जोडलेले आहेत. यामुळे मोनोगॅमीचा नियम पाळला जातो.
आणि मग फायरवॉलची गरज उरत नाही.
बरोबर, फायरवॉलची गरज नाही आणि तुल्यता तत्वही सुरक्षित राहतं. याचं मुख्य तात्पर्य हे आहे की अवकाश काळाची भूमिती ही क्वांटम गुंतागुंतीवर किती खोलवर अवलंबून आहे हे यातून दिसतं.
हे सगळं खूपच सैद्धांतिक वाटतंय. म्हणजे कागदावर ठीक आहे, पण प्रत्यक्ष वर्महोल तर आपण बनवू शकत नाही किंवा पाहू शकत नाही. मग ER is equal to EPR सारख्या कल्पनांची चाचणी कशी घ्यायची?
याचं उत्तर आता क्वांटम कम्प्युटिंग आणि सिम्युलेशनमध्ये मिळू लागलं आहे.
काही विशिष्ट प्रकारच्या क्वांटम सिस्टम्स आहेत, जसं की सॅचदेव यी कितायेव म्हणजे SYK model.
SYK model.
हो, हे एका खेळण्यासारखं समजा, ज्याचे नियम गणितानुसार आश्चर्यकारकपणे उच्च मितींमधल्या गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांतासारखे वागतात. याला होलोग्राफिक ड्युॲलिटी म्हणतात.
म्हणजे एका कमी मितींच्या क्वांटम सिस्टममध्ये उच्च मितींच्या गुरुत्वाकर्षणाचं प्रतिबिंब दिसणं.
अगदी तसंच. आणि याच तत्वाचा वापर करून 2022मध्ये गुगलच्या सायकामोर क्वांटम प्रोसेसरवर शास्त्रज्ञांनी एक प्रयोग केला.
काय प्रयोग केला त्यांनी?
त्यांनी दोन SYK सारख्या क्वांटम सिस्टम्सना एकमेकांशी गुंतवलं, म्हणजे एन्टँगल केलं. आता ER is equal to EPR नुसार ही गुंतलेली स्थिती एका प्रवासक्षम वर्महोलसारखी असायला हवी.
हो.
मग त्यांनी एका सिस्टीममध्ये एक क्वांटम बिट, क्युबिट माहिती टाकली आणि काय आश्चर्य, ती माहिती दुसऱ्या सिस्टीममधून बाहेर येताना दिसली.
खरंच? म्हणजे माहिती एका सिस्टममधून दुसऱ्या सिस्टममध्ये गेली?
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या माहितीच्या हस्तांतरणाची जी वैशिष्ट्ये होती, म्हणजे त्याचा वेग, त्याचा पॅटर्न, ती वर्महोलमधून माहिती जाण्याच्या गणितीय अंदाजांशी तंतोतंत जुळत होती.
आणि यात अजून काही विशेष होतं का?
हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट. हे माहितीचं हस्तांतरण तेव्हाच घडलं जेव्हा त्या प्रणालीमध्ये ऋण ऊर्जेसारखा गणितीय परिणाम घडवण्यात आला, जी गोष्ट वर्महोल उघडे ठेवण्यासाठी मॉरिस थॉर्नच्या सिद्धांतानुसार आवश्यक आहे.
म्हणजे त्यांनी प्रयोगशाळेत खरोखुरं वर्महोल बनवलं नाही, पण क्वांटम कम्प्युटरवर त्याची एक गणितीय आणि क्वांटम प्रतिकृती तयार केली.
आणि ती वर्महोलसारखी वागते हे दाखवून दिलं. अगदी बरोबर.
हे तर वर्महोल भौतिकशास्त्राचं पहिलं प्रायोगिक परीक्षणच म्हणावं लागेल आणि ER EPRच्या कल्पनेला एक प्रकारे दुजोरा. हो, हे थेट वर्महोल न बनवताही त्याच्या अत्यंत मूलभूत गुणधर्मांची आणि ER EPR कल्पनेची प्रायोगिक पातळीवर चाचणी घेण्याचा एक नवीन मार्ग आहे. आपण आता लॅबमधील क्वांटम गुरुत्वाकर्षणाच्या एका नव्या रोमांचक युगात प्रवेश करत आहोत असं म्हणायला हरकत नाही.
खरंच खूप रोमांचक आहे हे. आता सर्वात वादग्रस्त आणि तितक्याच रोमांचक मुद्द्याकडे वळूया, वर्महोल आणि कालप्रवास, टाइम ट्रॅव्हल. सैद्धांतिकदृष्ट्या हे कसं शक्य होऊ शकतं?
कल्पना अशी आहे की जर आपल्याकडे मॉरिस थॉर्नसारखा प्रवासक्षम वर्महोल असेल, तर तो अवकाशातील दोन बिंदूंना जोडणारा शॉर्टकट असेल. समजा या वर्महोलची दोन तोंड आहेत, तोंड ए आणि तोंड बी, आणि सुरुवातीला ती दोन्ही एकाच ठिकाणी स्थिरेत आहेत.
ठीक आहे.
आता जर आपण तोंड बी एका अंतराळ यानात ठेवून खूप प्रचंड वेगाने, म्हणजे जवळपास प्रकाशाच्या वेगाने एका प्रवासाला नेऊन परत आणलं,
तर आईन्स्टाईनच्या सापेक्षता सिद्धांतानुसार तोंड बीवर वेळ हळू गेलेला असेल, टाइम डायलेशनमुळे. अगदी बरोबर.
तोंड ए मात्र स्थिर राहिल्यामुळे तिथे जास्त वेळ निघून गेलेला असेल. समजा तोंड ए वर 10 वर्ष गेली, तर तोंड बी वर फक्त एक वर्ष गेलं असेल.
मग?
मग आता जर कोणी तोंड ए मधून, जिथे 10 वर्ष झाली आहेत, वर्महोलमध्ये शिरला आणि काही क्षणांत तोंड बी मधून, जिथे फक्त एक वर्ष झालं आहे, बाहेर पडला तर?
तर तो प्रत्यक्षात तोंड एच्या वेळेच्या तुलनेत 9 वर्ष भूतकाळात पोचलेला असेल.
बरोबर, कारण तोंड बी वर कमी वेळ झाला आहे. अशा प्रकारे वर्महोल एक टाइम मशीन बनू शकतं.
पण ह्यामुळे तो प्रचंड तार्किक गोंधळ निर्माण होईल ना? पॅराडॉक्सेस, जसं की तो प्रसिद्ध ग्रँडफादर पॅराडॉक्स.
हो, तोच. मी भूतकाळात जाऊन माझ्या आजोबांना त्यांच्या लग्नाआधी भेटलो आणि समजा काही कारणाने त्यांना इजा केली, ज्यामुळे माझा जन्मच झाला नाही.
तर मग मी भूतकाळात गेलोच कसा? कारण माझा जन्मच झाला नाहीये.
अगदी. किंवा बूटस्ट्रॅप पॅराडॉक्स, म्हणजे वस्तू किंवा माहितीचा उगमच नसणे. समजा मी भविष्यातून शेक्सपियरची सगळी नाटकं आणून भूतकाळात शेक्सपियरला दिली आणि त्याने ती प्रकाशित केली. मग त्या नाटकांचा मूळ लेखक कोण? मी की शेक्सपियर?
हे तर डोक्याला शॉट देणारे प्रश्न आहेत. <laughs> मग निसर्ग हे कसे टाळतो की टाळत नाही?
बहुतेक भौतिकशास्त्रज्ञ मानतात की निसर्गात असे विरोधाभास प्रत्यक्षात येऊ शकत नाहीत. यावर दोन प्रमुख विचार आहेत. एक म्हणजे रशियन भौतिकशास्त्रज्ञ इगोर नोविकोव्ह यांचं सेल्फ कन्सिस्टन्सी प्रिन्सिपल.
ते काय म्हणतं?
ते म्हणतात की निसर्गात फक्त त्याच घटना घडू शकतात ज्या तार्किकदृष्ट्या सुसंगत आहेत. म्हणजे जरी तुम्ही भूतकाळात गेलात तरी तुम्ही इतिहास बदलू शकणार नाही. तुम्ही काहीही केलं तरी घटना अशा प्रकारेच घडतील की विरोधाभास निर्माण होणार नाही.
म्हणजे मी आजोबांना इजा करण्याचा प्रयत्न करेन, पण तो अयशस्वी ठरेल.
हो, काहीतरी घडेल, तुमचा नेम चुकेल, बंदूक चालणार नाही, काहीतरी होईल, पण इतिहास बदलणार नाही. तुम्ही फक्त इतिहासाचा एक भाग बनाल.
अच्छा.
आणि दुसरा विचार?
दुसरा विचार स्टीफन हॉकिंग यांचा क्रोनॉलॉजी प्रोटेक्शन कंजेक्चर आहे. त्यानुसार निसर्गाचे नियमच, विशेषतः क्वांटम इफेक्ट्स, अशी कोणतीही परिस्थिती निर्माण होऊ देणार नाहीत ज्यामुळे टाइम मशीन बनवता येईल.
म्हणजे निसर्ग स्वतःच टाइम मशीन बनवू देत नाही?
हो, हॉकिंग यांच्या मते टाइम मशीन बनवण्याचा प्रयत्न केल्यास व्हर्च्युअल कणांचे क्वांटम फ्लक्च्युएशन्स इतके वाढतील की ते प्रचंड ऊर्जा निर्माण करतील आणि वर्महोलला किंवा टाइम मशीनला तयार होण्याआधीच नष्ट करून टाकतील.
म्हणजे निसर्गाची स्वतःची सुरक्षा यंत्रणा आहे जणू.
तसं म्हणता येईल. हे सिद्धांत अजून सिद्ध झालेले नसले तरी ते दर्शवतात की विश्व तार्किकदृष्ट्या सुसंगत असावं अशी भौतिकशास्त्रज्ञांची प्रबळ धारणा आहे.
तर आईन्स्टाईन रोझेन ब्रिजची ही कहाणी खरंच अविस्मरणीय आहे. एका अयशस्वी कण मॉडेलमधून सुरू झाली मग विज्ञानकथांमधली एक लोकप्रिय कल्पना बनली.
नंतर कळलं की ती शास्त्रीयदृष्ट्या अस्थिर आहे, प्रवासाला निरुपयोगी आहे.
म्हणजे आता क्वांटम जगात ER equal to EPRच्या रूपाने तिचा पुनर्जन्म झाला आहे.
जिथे ती अवकाश, काळ आणि क्वांटम गुंतागुंतच यांच्यातील मूलभूत संबंधाचं प्रतीक बनली आहे.
नेमके हेच. या कल्पनेचं खरं महत्त्व आता आंतरतारकीय प्रवासाच्या स्वप्नाळू कल्पनेत नाहीये, कारण ते अजूनही खूप दूर आहे आणि खरं सांगायचं तर कदाचित अशक्यही असेल.
मग खरं महत्त्व कशात आहे?
तिचं खरं महत्त्व आहे क्वांटम गुरुत्वाकर्षण नावाचं भौतिकशास्त्रातलं जे सर्वात मोठं कोडं आहे ते सोडवण्यात मदत करण्यात, भूमिती आणि क्वांटम माहिती यांच्यातला संबंध उलगडण्यात आणि कदाचित हे समजून घेण्यात की आपला अवकाशकाळ हा मूलभूत नसून तो क्वांटम गुंतागुंतीच्या धाग्यांनी विणलेला आहे.
म्हणजे Wormhole आता केवळ भूमिती नाही?
नाही, ती क्वांटम वास्तवाची एक खिडकी आहे. त्यातून आपण भूमिती आणि क्वांटम जग यांच्या नात्याकडे पाहू शकतो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. काय माहीत, कदाचित अवकाश काळ हा आपल्याला वाटतो तसा एक सलग गुळगुळीत पट नसून तो ह्या अतिसूक्ष्म क्वांटम जोडण्यांच्या, म्हणजेच ER is equal to EPR वर्महोल्सच्या एका सतत बदलणाऱ्या, तयार होणाऱ्या आणि विरघळणाऱ्या जाळ्यासारखा असेल का?
ही एक खूपच रंजक शक्यता आहे.
जर असं असेल तर आपल्या विश्वातील अंतर आणि जोडणी या संकल्पनांचा मूळ अर्थच काय असेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.